येत्या शैक्षणिक वर्षात महानगरपालिकेच्या शाळेत प्रवेशासाठी मागणी होत असल्याने शाळेवरती प्रवेश फुल असा फलक लावण्याची वेळ येणार असल्याची शक्यता असून या वर्षीपासून शाळेत पहिला क्रीडा तास घेण्याचा मानस असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
वर्षाच्या तुलनेमध्ये पाच टक्के जास्त वाढ झालेली आहे आणि यावर्षी प्रत्येक ज्या ठिकाणी ज्या शाळामध्ये ॲडमिशन क्लोज पार्टी यावेळा मोठ्या प्रमाणावर ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जून दहा तारीखपर्यंत एक टाइम टेबल आम्ही जारी करणार आहे. महानगरपालिकेच्या शाळामध्ये आता येणाऱ्यांचे कल मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. बीट उर्दू शाळा, बीट मराठी शाळा, बीट इंग्रजी माध्यमची शाळा. आता सी बी एस सीच्या माझ्याकडे सहा शाळा सुरू आहेत. काही काही ठिकाणी शाळा मराठी शाळा असेल, उर्दू शाळा असेल, काही बंद पडतात. त्या ठिकाणी इंग्रजी शाळाचा मागणी वाढत जाते. परंतु शासन म्हणून माझी कटिबद्धता याच्यापुरता आहे की मराठी आणि उर्दू मोफत शिक्षण देणे माझ्या जबाबदारी आहे. इंग्रजी माध्यम देणे माझं काही जबाबदारी नव्हे. परंतु लोकांच्या मागणी, लोकांची गरजा बघता ज्या ठिकाणी त्या भागातून जर मागणी येत असाल ते मागणी पूर्ण करण्यासाठी आमचा तयारी आहे. बट सब्जेक्ट टू प्रत्येक विद्यार्थी प्रति महिना हजार रुपये आकार आकारून त्या ठिकाणी त्यांच्या मागणी पूर्ण करता येईल. आणि त्यांच्यासाठी शिक्षक नेमणे, फक्त शिक्षकाचाच पगार, बाकी सर्व जे पॅराफर्नेलिया आहे, त्यांचं पोषण आहार, त्यांचं कपडे हे आम्ही देऊ. पाठ्यपुस्तक तर सी बी एस ई आम्हाला पुरवू पुरवत नाही, त्यामुळे ते पाठ्यपुस्तक आम्ही देऊ शकत नाही. बाकी इतर पॅराफर्नेलिया त्यांना एक चांगलं शाळा वातावरण, त्यामध्ये ज्या ज्या शाळाच्या जागा आहे, जसं उस्मानपुराच्या आहे, गारखेडा शाळा आहे आणि बायजीपुराची चिमण्यांच्या शाळा आहे, त्या त्या ठिकाणी आर्टिफिशियल टर्फचे काम सुरू आहे. आणि यावर्षी ज्या ठिकाणी जागा आहे त्या शंभर टक्के शाळामध्ये आर्टिफिशियल टर्फ करण्याचं जे मागणी आहे ते मागणीचं प्रपोजल आम्ही एस्टिमेट वगैरे तयार करतोय. आणि शाळामध्ये एक खेळीमेळीचं वातावरण असावं आणि पहिला पिरियड जे आहे स्पोर्ट्स पिरियड हा सुरू करण्याचा आमची मानस आहे.